नवीन नाशिक विभागात कामटवाडा येथील अमरधाम रस्त्यावर करण चौरे नामक गुन्हेगाराचा खून. नवीन नाशिक भागात पुन्हा एकदा गुन्हेगारीने डोकेवर काढले असून पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले दिसून येत आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात असलेल्या अमरधाम रोड नजीक एका तरुणाची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली असल्याची घटना घडली आहे. दरम्यान पोलिसांनी हा खून पूर्व वैमनस्यातून झाल्याचे सांगितले. करण चौरे राहणार संत कबीरनगर झोपडपट्टी गंगापूर असे मयताचे नाव आहे. दरम्यान या खुनाच्या घटनेने सिडको परिसर पुरता हादरला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, मयत करण चौरे हा आपल्या मित्रांसोबत कामटवाडे परिसरात आला होता. यावेळी त्याचे दुसऱ्या गटातील मित्रही तिथे आले. यावेळी जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद झाला. त्यातून डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर हे सर्वजण फरार झाले. या घटनेची माहिती अंबड पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान मयत करण चौरे हा देखील हिस्ट्री सीटर असल्याचे पोलिसांनी सांगितले. S nine T V न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.